साहित्य महामंडळाचे माजी अध्यक्ष shripad joshi आपल्यासोबत आहेत. श्रीपादजी, तुमचं स्वागत आहे. आपण पाहिलं की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजनावरून आता रस्सीखेच होताना पाहायला मिळते आणि हे संमेलन जे आहे ते नगर महानगर केंद्रित होणे अशी तुमची भूमिका आहे, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
ते नगर महानगर केंद्रीय होऊ नये असं फक्त नाहीये, तर मधल्या काळामध्ये एक चर्चा सुरू झाली होती, जी बातमी आली होती त्याच्यावरती मी पत्र लिहिलं होतं महामंडळाच्या अध्यक्षांना की केवळ गर्दी त्या ठिकाणी जिथे होऊ शकेल तिथे किंवा जिल्हा हे निकष असू नये, बाकी महामंडळाचं संमेलन कुठे व्हावं हे ठरवणारे तुम्ही आम्ही कोणी नाही. त्याच्यासाठी महामंडळाची घटना आहे, त्याच्यात एक स्थळ निवड समिती आहे आणि तिच्यामध्ये सगळ्या संस्थांचे प्रतिनिधी असतात आणि त्यांनी जे काही निमंत्रण येतील ती ग्रामीण असो नागरी असो, त्याच्यातून जे संमेलनासाठी सुयोग्य स्थळ वाटेल ते निवडायचं असतं. फक्त ते निवडताना भेदभाव केला जाणार नाही आणि गर्दी किंवा केवळ जिल्हा अशी जी काही मधल्या काळात चर्चा उद्भवली होती ती अविवेकी असल्यामुळे असं होऊ नये एवढंच माझ्या त्या पत्राचा आशय होता. बाकी संमेलन कुठे व्हावं हे महामंडळ ठरवेल, त्यांना जे योग्य स्थळ वाटेल स्थळाची पाहणी केल्यानंतर, तुम्ही किंवा मी थोडी स्थळ पाहणी करतो, त्यामुळे महामंडळाच्या स्थळ निवड समितीला ठरवू द्यावं जे कुठलं त्यांना योग्य स्थळ वाटेल. फक्त भेदभाव होणार नाही एवढी लोकांची जी अपेक्षा आहे त्याची काळजी आपण घ्यायची असते एवढंच.
बरं, पण 25 वर्षांपासून मुंबईमध्ये संमेलन झालं नाही आहे, त्यामुळे मुंबईकर सुद्धा आयोजनासाठी आग्रही आहेत. आणि दुसरीकडे पाहिलं तर अमळनेरमध्ये जे संमेलन झालं होतं त्याला इतकासा प्रतिसाद मिळाला नव्हता मागच्या वेळी.
बर, मुद्दा असा आहे की प्रतिसादाचा निकष काय आपल्याजवळ, किती हजार लोक असल्या, संमेलन हे गर्दीसाठी नसतं पहिली गोष्ट.
श्रीपादजी,
साहित्य, भाषा, संस्कृती, कला, चित्रकला, शिल्पकला, संगीत, नृत्य, नाट्य हा रसिकांचा प्रांत आहे, दर्दी लोकांचा प्रांत आहे, गर्दीचा प्रांत नाही. गर्दी राजकारण्यांना हवी असते ना, आपल्याला राजकारणी हवे असतात म्हणून गर्दी लागायला लागलेली आहे, त्याच्याशी आपला संबंध तोडला पाहिजे. मुळात संमेलन महामंडळाचाच अहवाल काढून बघा, गर्दीकडून दर्दीकडे अशी डोंबिवलीच्या संमेलनाची टॅगलाईन होती. आणि महामंडळाने स्वतः अनेकदा जेव्हा संमेलनाचे विषय सपक व्हायला लागले, बोलणं सपक व्हायला लागलं, त्यातली सगळी संमेलनातली वाङ्मयवत्ता, साहित्यवत्ता नाहीशी व्हायला लागली, तेव्हा ते दर्दींकडे वळवण्याचे अनेकदा प्रयत्न केलेले आहेत याच महामंडळाने. मुद्दा माझा इतकाच आहे की निकष जो आहे हा स्थळ निवड समितीला आपण ते अधिकार दिलेले आहेत. तो निमंत्रण तालुक्याचं आहे की खेड्यातलं आहे की नगरातलं आहे की न्यूयॉर्कमधलं आहे हा मुद्दा नाही आहे, ते कुठलंही असू शकतं. जसं आता तुम्ही मुंबईचं म्हटलं, मग तसं दिल्लीकर म्हणतील की महाराष्ट्राच्या निर्मितीपासून दिल्लीला एकही संमेलन झालेलं नाही, म्हणजे हे जे निकष आहेत, आपण कोणते निकष लावायचे असतात याचा एक विवेक बाळगायचा असतो. हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे. आणि मुंबईला संमेलन 25 वर्षांनी होत आहे, पुन्हा होत असेल, आनंद आहे ना. मुंबईला संमेलन होऊ नये असं कोण म्हणतंय? जर कोणी म्हणत असतील तर ते अविवेकीपणाचं लक्षण आहे. परंतु हे सगळं आपण माध्यमांनी किंवा आपण बोलणाऱ्यांनी आपल्या हाती घेऊ नये. महामंडळ नावाची एक संस्था आपण निर्माण केलेली आहे, तिच्यामध्ये एक यंत्रणा निर्माण केली आहे, त्यांना ठरवू द्यावं, हा माझा मुद्दा. आपण फक्त अपेक्षा एवढीच करू शकतो की निमंत्रण जी आली असतील त्याच्यामध्ये फक्त अविवेकी असे निकष लागणार नाही एवढं आपण सुचवू शकतो.
बरं, ठीक आहे. नक्की श्रीपादजी, धन्यवाद, तुम्ही पुढारी न्यूजला सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.